मुलं खातील, माझ्या मुलांनी लावली तर त्याची मुलं खातील, नातवंड तरी खातील. म्हणजे असा आपण विचार केला पाहिजे. असं नाही की आपण आता झाडं लावून काय करायचं, आणि झाडांमुळे आपल्याला चांगलं ऑक्सिजन मिळतं. आत्ता आपण जर झाडं लावली तर आपले पुढची पिढी खाईल, त्याच्या पुढची पिढी खाईल, आपली आठवण तर काढेल की मा मस्त असं हिरवळ बघताय, या बाजूने असं सर्व दिसतंय इकडच्या पाठीमागच्या बाजूने. आणि एवढी पानं काढले तरी पण अजून पानं भरपूर आहेत अशी. आणि टोमॅटो पण अजून आहे तिथे बघू शकताय, दिसते आहे झेंडूचे हे टोमॅटो आणि हे पानं आता मी एका पिशवीमध्ये भरते. आणि ह्या बाजूने इकडे बैल बांधलेले आहेत. हे आमचा घरचा देव आहे, घरच्या देवाच्या पाया पडलं. आल्यानंतर कुलस्वामिनीचा आशीर्वाद घ्यायचा. हे बघा, ही माझी बारकी सासू, आंटी आम्ही बोलतो.
हं.
आणि आंटी इकडे या बाजूला राहते. हे घर आहे सर्व, चार घरं राहतात इथे. हे देवाचं घर आणि इकडे कल्याणच्या काकी राहतात, पण तो बंद असतोय. आणि हा देवाचा रूम आणि आमचे हे, आणि हा धीराचा मुलगा हऱ्या.
हं.
खाली जो फोटो दाखवलेला आहे आमच्या इथं घरी लावलेल्या हॉलमध्ये नाना, तर ते आंटींचे मिस्टर म्हणजे आमचे नाना.
हं.
आणि आमच्या लग्नाच्या अगोदर म्हणजे ते हे झालेले आहेत. आणि आता बारकं सासरा आणि आमची बारकी आंटी आणि ह्याची आजी म्हणजे दुसरी अजून सासू आहे, ती पाठीमागच्या घरात राहते, ते दाखवते.
बारकं सासरा म्हणून माझा.
आणि आता वाड्याजवळ जाते.
हं.
झालेला आहे इकडे बांग झालेली आहे, बाजूलाच मुलगा आहे. आणि आता आम्ही इकडे जातोय पाठीमागच्या रस्त्याने. आणि इकडे सर्व आमची शेडगे भाऊकी आहे. ओ वच्चे, ही वच्चा आहे आमची, जेवते इकडे. ही बघा काय जेवते, शेवग्याची शेंगा आमटी केलेली आहे, दिसते काय? थांबा दाखवते. ही पण सासूच आहे माझी. हा पण एक घर आहे. आणि ही बारकी जाव म्हणजे ह्या बाबूची ही आली की सगळ्यांना भेटायला लागतं. हा समर्थ, ही समर्थची मम्मी आणि ही आमची छोटीशी पुतणी. ही टिकी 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 टिकी. हा आमचा पाठीमागना जायचा रस्ता. आणि इकडे जास्वंदी बघा, आता हे झालेलं आहे बघा इकडे. आणि हा आमचा बार दोन नंबर काकी आहे ना, त्यांचा हा पाठीमागून पाठीमागून हा घर दिसतो. आणि इकडे विहीर आहे, हे बघा पाठीमागं विहीर आहे. चला आता आमचा हा इकडनं जायला बांधावरून रस्ता आहे आणि इकडे जायचं आहे आम्हाला. तिकडे ते डोंगर बघा समोर, तिकडे जायचं आहे. आता आपण तिकडे जाऊ पटापट आणि मग तिकडचं तुम्हाला दाखवते आंब्यांची बाग वगैरे, आंबे वगैरे तुम्हाला तिथे दाखवते. हापूस आंबे आहेत आमच्याकडे आणि आणि केशरी बा केशरी आंबे पण आहे आणि हापूस आंबे पण आहे. हा पोपटीचा भांबरूट, हा बघा, या भांबरूटचा वास मस्त येतो पोपटीला. हा पण भांबरूट इकडे, हा सर्व इकडे भांबरूट झालेला आहे बघा. बांधाच्या बाजूनी भांबरूट असतो.
आता पोपटी झाली असती पण गावात सप्ताह बसलेला आहे ना, म्हणून तर आठ दिवस काहीच नाही. आणि इकडे हा सर्व भांबरूट आणि हा बघा सायाची झाडं पण आहेत इकडे. तर तुम्हाला आता दाखवते डायरेक्ट. आता आमच्या आंब्याच्या ह्याच्यामध्ये जाऊया. हा गेट आहे, गेट उघडलेला आहे. हा पहिला शेत आहे. हा थांबा थोडा बंद करा. नमस्कार, मी मयुरी रेसिपी व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? मी आलेली आहे गावाला आणि गावाला आमचं आंब्याची हापूस आंब्यांची हे आहे शेत आहे, म्हणजे बाग केलेली आहे पप्पांनी, म्हणजे आमच्या सासऱ्यांनी. पप्पा पहिले आर्मीमध्ये होते, आर्मीमधून रिटायर झाल्यानंतर मग त्यांनी काहीतरी करायला पाहिजे म्हणून तर मोकळं न बसता त्यांनी आर्मीमध्ये असून त्यांनी परत स्टेट बँकमध्ये हे केलं, काम केलं. त्याच्यानंतर मग तोपर्यंत इकडे आंबे पण लावलेले, म्हणजे रिटायर झाल्यानंतर. मग हे आता हे आंबे जवळपास पंधरा वर्षे जुने झालेले आहेत आंबे, पंधरा ते सतरा वर्षे झाली असतील ह्या आंब्यांना. तर आपण स्टार्ट करूया हापूस आंबे. आणि मे महिन्यामध्ये भरपूर असे आंबे येतात. मे महिन्यामध्ये पण मी आली ना की मग तुम्हाला आंबे भरपूर येतात ते ते पण तुम्हाला दाखवीन. आता आपण चालू करूया. हा पहिला शेत आहे, तर हा इकडे हापूस आंबा आहे आणि केशरी आंबे पण आहेत. आणि हा इकडे बघा, हा हे चिंचेचं झाड आहे.
चिंच.
हे बघा इकडे पप्पा सकाळचं येतात. पप्पांचं आमचं रुटीन कसं असतं म्हणजे सासऱ्यांचं, पाच वाजता उठायचं आणि घरच्या देवाची पूजा करायची, खाली आमचं ते दे देव आहे तिथं पूजा करायची आणि नंतर मग यायचं आणि पाणी घालायचं. एक वाजेपर्यंत पप्पा असतात. परत संध्याकाळी पाच वाजता उठणार आणि चहा वगैरे घेणार, ते सात वाजेपर्यंत परत पाणी घालणार. भरपूर मोठं आहे कारण दोन बॅचमध्ये पप्पांना पाणी घालायला लागतं. आणि इकडे म्हणजे कामाला पण असे पप्पा माणसं ठेवतात, म्हणजे ही साफसफाई करायला हे आंब्याचा पाला वगैरे आहे ना, हे बघा इथं टेका लावलेला आहे आंब्याला, आंबे पडू हे खाली असा. आणि हा इकडचे इकडे पण नारळ लावलेले आहेत बघा. हे पण हे गेल्या वर्षीचे नारळ आहेत दोन, म्हणजे वर्षातून तीन नारळ होतात घाटावरती, तीन ते चार, कधी तडा जातो. तर हे दोन नारळ नारळ लावलेले आहेत. इकडे पण हा सीताफळीचं की चिकूचं कोणतं ते रामफळ काहीतरी हे झाड आहे. आणि इकडे पण तुळशी बघा किती आहेत, तुळशीची कमीच नाही आहे इकडे, भरपूर असे तुळस. आणि ह्याला पण मंजिरा बघा किती आलेले आहेत. आणि इकडे हा बघा, हा पण इकडे झाड आहे, हा गावठी आंब्याचं झाड आहे. आणि इकडनं आता आपण हे बघा ह्या ह्या शेतामध्ये, पहिल्या शेतामध्ये इकडे पण नारळ लावलेला आहे, मोठे मोठे नारळ आहेत ह्याच्यामध्ये. आता ह्या शेतामध्ये किती नारळ हे आहेत आंबे, एक दोन तीन चार, तीन आहेत आंबे पहिल्या शेतामध्ये. हा पहिला चोंडा, गावाला बोलतात चोंडा म्हणून तर. तर आहे बघा, आणि मोहर पण आलेला आहे बघा, हे बघा ह्याला मोहर आलेला आहे. आता मे महिन्यामध्ये आपल्याला समजेल आंबे किती येतात ते. आता आपण हा एक नंबर झाला, आता दोन नंबरच्या ह्याच्यामध्ये जाऊया. हा लिंबूचं झाड आहे, हे बघा लिंबूला पण फुलं आलेली आहेत. आणि वरती पण एक मोठा लिंबू आहे दोन, ते पण दाखवते. आता इथून जाऊया. हा बघा, हा एक आंब्याचं झाड आहे, हे बघा ह्याला पण मोहर आलेला आहे.
ह्याला आंब्याला फवारणी वगैरे करायला लागते. ही इकडे एवढी मोठी कलकी आहे, दोन कलकी आहेत बघा. वरच्या शेतात पण आहेत कलकी. आणि हे आंबे हा दोन नंबरचे आहेत. इकडे पण ह्याला पण ह्या सर्व झाडांना मोहर आलेला आहे. इकडे माकडं भरपूर येतात, माकडं खातात इकडे आंबे येऊन ना, मग वरती थांबायला लागतं. हे दोन नंबर शेत झालं. या ह्याच्यामध्ये पण टेके वगैरे हे केलेले आहेत. आणि गेल्या वर्षी जे हे झालेलं, पाऊस आलेला ना पा ह्याच्यामध्ये मे महिन्यामध्ये, तेव्हा पण एक नारळ आमचा पडला, म्हणजे तुटला मुलासकट. आणि इकडे पण मम्मीने मिरीची वेल लावलेली आहे ह्या आंब्यामध्ये पण, आणि वरती पण लावलेलं आहे. आता तीन नंबर शेतामध्ये जाऊया. असं ह्या बाजूने हे केलेलं आहे. आणि इथे हा बघा, ह्याला पण मोहर आलेला आहे, त्या आंब्याला पण मोहर आलेला. हा इकडे चाफा, हा लाल चाफा आहे, हा सफेद चाफा नाही, लाल चाफा आहे. आता तो सुकलाय, त्याची पानं फुले येतील तेव्हा सांगते. आणि इकडे आता हा तीन नंबर झाला, तर चार नंबर तोंडामध्ये जाऊया. केलेलं इथे. आणि बोरिंग पण लावलेले आहेत, दोन बोरिंग लावलेले आहेत एवढे आंब्याला हे करा. तीन नंबर तोंड आहे आणि इकडे बाजूलाच वाडा आहे. आणि दोन बोरिंग लावलेले आहेत आम्ही, खाली पहिल्या तोंडात लावलेले आहे आणि ह्या तीन नंबर तोंडात लावलेले आहे. म्हणजे पाईप असा मोठा आहे, बघू शकता, हा एवढा पाईप आहे, तो तिथपर्यंत जातो पाईप, तेव्हा पप्पा अटॅच करतात त्याच्यामध्ये. आणि ही लिंबू बघा, केवढी मोठी लिंबू आहे, भरपूर लिंबू येतात. आणि पप्पा मम्मी दरवर्षी आलीत, म्हणजे प्रत्येक महिन्याला आलीत ती लिंब घेतात आणतात. अजून दुसऱ्या शेतामध्ये पण आहे लिंबू, भरपूर अशी भरगच्च आलेली आहे. पावसामध्ये तर लिंब अशी खाली पडतात, कोणच उचलत नाही, म्हणजे एवढं हे आता वाहून जातात आहे. आता आपण दुसऱ्या तिकडनं पण तेवढेच आंबे आहेत ह्या बाजूनी, म्हणजे गोडाऊन पण आहे, ह्याच्यामध्ये आंबे वगैरे हे करतात. पहिले होते म्हशी वगैरे, गाय होती, तर ते नाही आता करत कोण, म्हणून तर ते हे केले. आणि इकडे हा चार नंबर शेत आहे, चार नंबर शेतामध्ये पण इकडे लिंबू बघा केवढी मोठी आहे. तर आता तुम्हाला दाखवते, लिंबू नाही येत आता, आता फुलं आलेत आहे. मम्मीने आणलेले, आता पाठीमागे आलेली ना तेव्हा दोन तीन लिंबू आलेले आहेत, तर ते काढून घेतो लिंबू. आणि आता तुम्हाला दुसरं शेत दाखवते. आणि इकडे हा चार नंबर शेत आहे आणि वरती अजून एक शेत आहे, तर आता तुम्हाला दाखवते बघा. इकडे ह्या आंब्याला असा टेका लावून ठेवलेला आहे, हे बघा, हा पूर्ण असा टेका लावलेला आहे. आणि ह्याला पण आंब्याला मोहर आलेला आहे. ह्या हा आंबा बघा केवढासा छोटासा आहे आंबा, पण त्याला पण मोहर आलेला आहे इकडे. आणि इकडे पण नारळ लावलेले आहे, इकडे पण लिंबू आहे. हे बघा पाच सहा लिंबू आहेत, बघू शकताय तुम्ही. लिंबूला फुलं आलेली आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये शोधून काढायचे लिंबू, पते झेला आणायला गेले ते वाड्यामध्ये, आणि मग ते झेला काढ झेल्याने लिंबू काढून घ्यायचे. आता आपण इकडे जाऊया. ह्या लिंबूला पण हे करून ठेवलेलं आहे, का लावून ठेवलेलं आहे. आणि आता हा बघा, हा एक आंबा, ह्याला पण पानं आलेली आहेत, कोवळी पानं झालेली आहेत. आणि ह्याला पण हे बघा ह्या आंब्याला बघा मोहर, बापरे पूर्णच हे झालेलं आहे बघा, मस्त आहे. भरपूर असे आंबे भेटणार आहेत. हे आंबे हे बघा, ह्या आंब्याला मोहर आलेला आहे, ह्याला पण आलेला आहे. इकडे नारळ लावलेला आहे, तिथे पेरू आहे, हा पेरू आहे. आणि आता आपण जाऊया पाच नंबर चोंड्यामध्ये, म्हणजे पाच शेती आहेत, पाच शेतामध्ये हे लावलेलं आहे. इकडे पण लिंबू लावलेलं आहे, हे बघा. इकडे पण एक आहे, इकडे पण आहे. इकडे करवंदी आहे बघा, करवंदीचं झाड आहे इथे. आणि आता इकडे आता आपण इकडे जाऊया. हे बघा इकडे नारळ केलेले आहेत. आता इथून इथून चढून जाऊया आपण असे. आणि इकडे नारळ बघा, हे आत्ता चार पाच वर्ष झालेले आहेत नारळ लावलेले. इकडे पण हे लावलेले आहेत आंबे. हे बघा, शांत वातावरण एकदम असं फ्रेश हवा गावची. इकडे पण हे बघा, हे सर्व आंबे आहेत इकडे. जवळपास नव्वद नव्वद ते ऐंशी आंबे आहेत. इकडे चिकूचं झाड आहे, इकडे पण आंब्यांना मोहर आलेला आहे. हे बघा, हे बघा मस्त असं प्रत्येक आंब्याला पप्पांनी असा टेका लावून ठेवलेला आहे. हे बघा असा टेका लावलाय. हे शेत झालं आपलं आता. हे बघा आंब्याला मस्त आले हे गवत वगैरे हे इकडं. आणि हा हा अजून एक वरती तो एक चोंडा आहे, ती वरती ते आंबे दिसतेत, ते पाच सहा आहेत आंबे वरती वरच्या चोंड्यामध्ये. ते एक इथे पण एक आंबा लावलेला आहे. हा सायाचं झाड इथे दिसतंय. हे बघा हे सायाचं झाड आहे, छोटंसं झाले, अजून त्या बाजूला पण आहे इकडे. आणि हे आंबलं आता आपली झाली मस्त अशी सावली मस्त. आणि खाली जो बाजूला पडलेला आहे तो पप्पा आहेत ना, माणसं घेऊन पप्पा मम्मी ते साफ करून घेतात माणसांकडून. म्हणजे दोन तीन दिवस लागतात हे सर्व पालापाचोला उचलायला. आणि मग इथेच जाळून टाकतात किंवा मग कोणाला पातेरी वगैरे पाहिजे असेल मग त्यांना देऊन टाकतात किंवा इथेच जाळतात. आणि मग ते जाळलं का मग ते मम्मी तिथं खाली भाजी लावायला वगैरे पातेरी करून घेते हे करायला. आणि हे आंब्याचे हे झालेलं आहे आता आमचं. हे बघा ह्या आंब्याला पण भरपूर असं हे झालेलं आहे, मोहर आलेलं आहे. हे बघा ह्या ह्याची काळजी घ्यायला लागते भरपूर. म्हणजे ते मशीन वगैरे औषध फवारणीसाठी पप्पांनी आणलेलं आहे. तर ह्याच्यामध्येच पप्पांचं म्हणजे लिटर झालेत ते पप्पांचं सगळं दिवस पूर्ण ह्याच्यामध्येच जातं, रुटीन त्यांचं तसंच असतंय. तर आता आपण खाली जाऊया वाड्याजवळ, त्याने लिंबू काढले असतील तर लिंबू बघूया. आणि मी आशा करते तुम्हाला ही माझी छोटीशी व्हिडिओ आवडली असेल. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि हे आंबे आहेत ते मी आता तुम्हाला मे महिन्यामध्ये दाखवील किती आंबे आलेत आणि काय. केशरी आंबे आहेत ह्यामध्ये अर्धे आणि अर्धे हापूस आंबे आहेत. केशरी आंबे म्हणजे तीन चारच आहेत केशरी आंबे आणि हापूस आंबे भरपूर सर्व आहेत. हे जेवढे आहेत तेवढे केशरी आंबे नाही आहेत त्याच्यामध्ये. अर्ध्या आंब्यांना मोहर आलेला आहे आणि अर्ध्या आंब्याला हे केलेलं आहे. आणि इकडे आता मस्त अशी सावली आहे आणि आता जाते मी खाली. आणि हे आमचे असे पाच सहा चोंडे आहेत, ते चोंड्यामधून हे केलेलं आहे, आंबे लावलेले आहेत पप्पांनी. ती मुलं खातील, माझ्या मुलांनी लावली तर त्याची मुलं खातील, नातवंड तरी खातील. म्हणजे असा आपण विचार केला पाहिजे. असं नाही की आपण आता झाडं लावून काय करायचं. आणि झाडांमुळे आपल्याला चांगलं ऑक्सिजन मिळतं. आत्ता आपण जर झाडं लावली तर आपले पुढची पिढी खाईल, त्याच्या पुढची पिढी खाईल, आपली आठवण तर काढेल की माझ्या आजोबांनी एवढं केलं म्हणून. तर माझी मुलं दोन्ही पण आहेत, ती पण बोलतात बाबांनी एवढी आंबी लावले ते म्हणून. तर ते बा बाबांना बरं वाटतं ऐकून, म्हणजे पप्पांना आमच्या. तर आता जाऊया खाली. आणि मस्त असं हे झालेलं आहे आपली टूर आणि घराची टूर पण लवकरच येईल. ही बघा लिंबू भेटलेत आणि अजून पिशवीमध्ये पण आहेत. मस्त असे लिंबू, मस्त सुगंध येतोय, लिंबाचा वास मस्त येतोय. हे वरून रानातून असं गाव दिसतंय. हा लास्टचा कोपरा एकदम असा. आता चाललेलो आहे घरी. हे बघा, बघा माझी सासू, दुसरी सासू पापड घालते इकडे. बघा ऊन लागते कसा करते. ही सासू पापड करते इकडं, पाकरावानी वाट बघते तिकडं.
आता मी वाट बघतोय पाखरावानी. हो, माझ्या मयुरीची म्हणून इथे येऊन बसलोय.
सगळी पापड करायला बसलेत. हे बघा आजी इकडे बघा.
आता कुत्रा
ही एक आजी आमची, बघा किती आजी आहेत. ही ही आजी सासू. हो आजी सासू थांब ग, आजी सासूला आमच्या पदर घेऊ दे.
थांब गं.
हे बघा.
आता काळी मेलं मेलं तर समजते नाही.
हो कशाला एवढं जाताय, इकडे बघा.
जेवता भरावताय का?
आणि ही आहे ना ह्या ह्या माझ्या सासूची आई, म्हणजे ही दुसरी आजी सासू, ही सासू एक, ही विकी भाऊची आई, ही विहीर आहे इथं. आणि आता जायचं गावात सप्ताह असल्यामुळे सर्व रस्त्याने बाजूने असे चुन्याने मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. पावटा वांग घालून भाजी केलेली, वाटाण्याची भाजी, तुरीची आमटी, बटाट्याची भाजी, वडे, पापड आणि भात. गावचं जेवण. आता हे जेवायचे आणि निघणार आहे आम्ही.
तिकडं आणि तिकडे गाडी लावले आणि तो हायवे दिसतोय, मुंबई हायवे. आणि आमचे मेंबर चार मेंबर राहिलेत पाठीमागं आणि मी आणि ईशान आलोय पुढे. इकडे पालखी बसते, सहान बोलतात, जो तिथे शेड दिसतोय तुम्हाला तो. आणि इथून वरती चालत यायचं आहे. इकडे मंदिर आहे आमचं गाव, कालभैरी जोगेश्वरी मंदिर. आणि आता आपण जाऊया आतमध्ये. मस्त. हे आमचे देव. आता वाजलेले आहेत साडेतीन. देव आहेत आमचे, हे बघा.
एक बाहेर देव आहे ना.
इकडे गणपती बाप्पा आणि महादेव. अगरबत्ती लावलेली आहे.
बाहेर एक देव आहे बघ.